मित्रांनो, कधी कधी असा प्रश्न तुम्हालाही पडत असेल. तुम्ही म्हणाल मनाशी की अरे, मी तर सामान्य माणूस आहे, आम आदमी, common man, ordinary man. पण जे माझ्या लक्षात येतं, जे मला कळतं, समजतं, उमजतं, ज्या संदर्भात माझ्या मनामध्ये असं नाही असं करायला हवं होतं, तसं नाही तसं करायला हवं होतं, तर अशाचं असं झालं असतं, अशा तऱ्हेचे पॉझिटिव्ह विचार येतात. अत्यंत सामान्य ज्ञान असून देखील मला जे कळतं ते असामान्य म्हणून ज्यांना मान्यता मिळालेली आहे अशा नेत्यांना, ज्यांचं आयुष्य सगळं हे राजकीय डावपेच खेळण्यात गेलेलं आहे, त्यांनी आतापर्यंत राजकारणामध्ये अनेक वेळा शह दिलेत, मात केली आहे, त्यांच्यावरही झाली आहे काही वेळेला, पण यांना कळत नाही का जे आम्हाला कळतं? असा प्रश्न तुमच्या मनात येत असेल का नाही? तुमच्या मनात येतो तसा तो आमच्याही मनात येतो, माझ्याही मनामध्ये येतो. अहो, माझ्या कुटुंबातले लोक म्हणतात की तुम्ही एवढे एवढ्यांना सल्ले देता, हे करता, तर तुम्ही यांना हा सल्ला देत नाही का? का दिला तर ते ऐकत नाहीत का? का ऐकल्यानंतर त्याची अंमलबजावणी करत नाहीत का? का अंमलबजावणी करणारी यंत्रणा त्यांची दोषी आहे? माझी फॅमिली मला विचारते, माझी बायको मला विचारते की तुमचं बोलणं, मी आता घरातच बसून मी बोलणार, त्यामुळे साहजिकच मी कुणाशी काय बोलतोय याचा तिला माहिती असते, काय बोलतोय तेही ती ऐकत असते, तिकडून तो काय बोलतोय त्याचा अंदाज ती बांधू शकते, इतकी ती चतुर आहे. तर ती विचारते अनेकदा, ती तुमची प्रतिनिधी आहे, सामान्य माणसाची प्रतिनिधी. ती म्हणते की तुम्ही जे सांगता ते कळत नाही का? का हे करत नाहीत, नुसतं ऐकून घेतात का? यांच्याकडे यंत्रणा नाही की जी हे सगळं घडवून आहे. याचं कारण असं आहे की मी माझ्या आयुष्यामध्ये ज्या वेळेला ज्या नेत्याला सल्ला दिला आणि त्याचं काम माझ्याकडे होतं, त्याचं काम माझ्याकडे होतं, म्हणजे त्याला दिलेल्या सल्ल्याची अंमलबजावणी करण्याचं कामही मीच करायचं होतं, तिथे मी ते इतकं सक्सेसफुली केलं, परिपूर्ण रीतीने केलं, योजनापूर्वक केलं, नियोजनपूर्वक केलं, विचारपूर्वक केलं की त्याचे जे रिझल्ट्स अपेक्षित होते, मिळायला हवे होते, ते त्या त्या वेळेला त्या त्या लोकांना मी मिळवून दिले. अनेक उदाहरणं आहेत माझ्या आयुष्यामध्ये. अनिल थत्ते, अनिल थत्ते हा ब्रँड झाला त्याचं कारणच मुळी जसा स्ट्राईक रेट, किती उमेदवार उभे केले, त्यातले किती निवडून आले, किती मताधिक्याने निवडून आले, याचा एक स्ट्राईक रेट हा नवा शब्द आहे. तसा माझा स्ट्राईक रेट.
मला दिलेल्या सोपवलेल्या कामगिरीच्या संदर्भात, मोठ्या मोठ्या नेत्यांच्या संदर्भात हा जवळजवळ 90% आहे. 90% आहे. मी अनेक वेळा अनेक उदाहरणं तुम्हाला दिलेली आहेत. त्याची सगळी उदाहरणं सांगत बसलो तर 100 उदाहरणं तुम्हाला सांगावी लागतील, किमान 100, की जिथे अनिल थत्तेनी अनिल थत्तेगिरी केली आणि यश मिळवून दिलं. आणि त्या 90% कामगिरीपैकी जवळजवळ 90 टक्क्यातली 50-60% कामगिरी ही मीडिया मॅनेजमेंटची होती, हेही मला सांगितलं पाहिजे. मीडियामध्ये कोणती नॅरेटिव्ह पसरवायची, कशी पसरवायची, मीडियाला कसं मोल्ड करायचं, वळवायचं, पूर्वी अवघड होतं. आता इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये 3-4 हजार चॅनल झाले, 350-400 चॅनल न्यूजचे झाले, युट्यूब तर मला वाटतं लाखावारी गेले तर महाराष्ट्रामध्ये कदाचित लाखभर युट्यूबर्स असतील. भव्य व्यापक असं हे अंतराळाचा हे लागत नाही म्हणतात, थांग लागत नाही, अंत कळत नाही, तसं अनंत असं अवकाश असावं तसा मीडिया पसरलेला. पण सगळा पसरला तरी शेवटी काही ग्रह, तारे, चांदण्या या काही स्वयंप्रकाशित असतात, काही परप्रकाशित असल्या तरी तळपत असतात त्यांच्या तेजाने, त्यांचं किरण पडत असतात, प्रकाश दिसत असतो. सगळं आकाश अवकाश कवेत घ्या असं मी नेहमी म्हणणार नाही, पण ज्यांच्यामुळे प्रभाव पडतो, सूर्य उगवल्यावर प्रभाव पडतो, चंद्र उगवल्यावर प्रभाव पडतो, शुक्राची चांदणी दिसते आपल्याला, सप्तर्षी दिसतात, अनेक तारे आहेत. आता माझा तो अभ्यास सुटला, नाही तर एका मित्राच्या नादाने मी ते अवकाश निरीक्षण या विषयात सुद्धा थोडे दिवस घुसलो होतो. मग माझं म्हणणं असं की या सगळ्यांचं रूपांतर शनी होऊन त्याची वक्रदृष्टी तुमच्यावर पडतीये, पनवती लागतीये, हे तुमच्या एवढे मोठे नेते असून लक्षात नाही काय येत? माझं सरळ विधान आहे की गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात मोठा डॅमेजिंग फॅक्टर मोदी शहांकरता नॅशनल लेव्हलवर आणि फडणवीस, शिंदे, अजितदादांकरता स्टेट लेव्हलवर जर कोणता असेल, तुम्हाला काय वाटतंय? मी महाआघाडीचं नाव घेत नाही. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, इव्हन राहुल गांधी, हे सगळे जे काय करत होते, बोलत होते, नॅरेटिव्ह मांडत होते, त्याचं एक विपरीत विकृत असं व्हर्जन मीडिया देत होता, मीडिया हॅमर करत होता आणि बीजेपी वाले या लोकांना उत्तर देत होते. ते उद्धवला उत्तर देत होते, ते राहुलला उत्तर देत होते, शरद पवारांना उत्तर देत होते, पटोलेंना उत्तर देत होते, संजय राऊतला उत्तर देत होते. पण ज्या माध्यमातून ही नॅरेटिव्ह प्रसारित केली जात आहे, मग ते 400 पार गेल्यामुळे संविधानात बदल करणार हे असो, आरक्षण रद्द करणार हे असो, कृषी कायदे लादणार हे असो, अग्निवीरांच्या संदर्भामध्ये अन्याय चालूच राहणार हे असो, किंवा घटना बदलाप्रमाणेच मुसलमानांचे 10 हक्क काढून घेणार हे असो, हे नॅरेटिव्ह त्यांनी जरी मांडलं तरी ते प्रभावीपणे लोकांपर्यंत पोचून लोकांच्या मनामध्ये विष भिनवावं तसं विष भिनवण्याचं काम कोणी केलं? हे प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियाने केलं. ऐकतो तर खरं, भाऊनी तर गौप्यस्फोट केला, त्याच्याकरता बदनामीची नोटीस त्याला आली. भाऊनी असं सांगली की इतके कोटी, इतके शे कोटी, 500 पेक्षा जास्त कोटींचा आकडा त्यांनी सांगितला की हा पक्षाकडून सोशल मीडिया करता आला होता. मग तो कुठे गेला? त्याचं काय झालं? तो कुणावर खर्च झाला आणि त्याचे रिझल्ट कसे दिसले नाही? होय, तुम्ही माझ्याकडे रागाने नका बघू, बघू नका. असं समजा की मी माफीचा साक्षीदार आहे आणि म्हणून मी काही गोष्टी तुमच्यासमोर कबूल करतोय. नका रागवू माझ्यावर, त्याचं कारण मी जे बोलतोय ते खोटं नाही. तुम्ही म्हणाल तू सुद्धा पत्रकार आहेस, तू सुद्धा पत्रकार आहेस, तू सुद्धा कन्सल्टंट आहेस, तुझी एक कंपनी आहे की जी PR आणि लायझनिंग करते. मग हे जे तू आरोप करतोयस त्या आरोपांमध्ये तुला आम्ही इन्क्लूड करायचं का? आता मी नम्र पूर्वीचं नाही बोलणार, मी माझा पूर्वेतिहास मी नाही डिस्क्लोज करत आहे, त्याचं कारण त्याची कल्पना मी वेळोवेळी तुम्हाला दिलेली आहे, मी लपून नाही ठेवलेली. त्यावेळेला मी सांगितलंय की अशाला असा व्यवहार झाला, तसाला तसा व्यवहार झाला, यांनी इतके दिले, त्यांनी त्याला तितके दिले, मी स्वतः अमक्याला तमके दिले, हे पण मी सांगितलेलं आहे. त्यामुळे मी मला काही वगळलेलं नाही, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण या वेळेला पैसे आले आले आले, हजारो कोटी रुपये या देशभरात आले, पण ते ज्यांना मिळायला हवं होतं त्यांना एकतर मिळाले नाहीत किंवा पैशा पलीकडे जाऊन सुद्धा एक ह्युमन रिलेशनशिप, पर्सनल रिलेशनशिप, एक बॉन्ड अनेक नेत्यांनी, अनेक मीडियाच्या संपादकांची दोस्ती आहे माझी, मोकळेपणाने बोलतो. पैशाच्या देण्या घेण्याच्या व्यवहारात देखील मी अनेकांचा मित्र आहे, मध्यस्थ आहे, ओके, कबूल. त्यामुळे माझ्याशी मोकळेपणाने बोललं जातं. पैशाच्या देवाणघेवाणीची माहिती मला दिली जाते, मलाही असते, दुसऱ्या पार्टीकडून काही मिळालेली असते. तर त्यांचं म्हणणं असं की यावेळेला अब्जावधी रुपयांच्या जाहिरातींचा मारा केला एनडीएने आणि महायुतीने, पण हे सगळे पैसे मालकांच्या घशात आणि खिशात गेले. आम्हाला कोणीही संपर्क साधला नाही, आम्हाला कोणीही काहीही दिलं पण नाही. अगदी छोट्या छोट्या युट्यूबर पासून तर ते स्थानिक वार्ताहर, पत्रकार, प्रतिनिधी, तो जो बूम घेऊन उभा असतो त्याच्यापर्यंत कुणालाही विचारलं तर ते सांगतील की आम्हाला वरतून इन्स्ट्रक्शन्स होत्या की उद्धवजींची सभा आज तडाखेबंद सभा, प्रचंड भूकंप येणार, महाराष्ट्रात राजकीय भूकंप, आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकार पेचात, घटना दुरुस्तीच्या आणि घटना बदलण्याच्या याच्यामुळे दलित बिथरले, ही नॅरेटिव्ह मांडा, ही नॅरेटिव्ह याच्यामुळे बळकट होतील अशी विधानं नेत्यांकडून वदवून घ्या. प्रश्नच असे विचारा की त्याचं उत्तर हे महायुती नाही तर मोदी आणि शहांच्या विरोधात येईल. बदनाम करा त्यांना, बदनाम करा, बदनाम करा. केलं, झाले ते बदनाम. आता जे काय व्हायचं ते झालं. 400 पारची भाषा करणारा भारतीय जनता पक्ष 240 वर आला. याचं श्रेय इंडिया आघाडीपेक्षा लोकांमधल्या प्रक्षोभाला, रागाला, क्रोधाला, संतापाला, सुराच्या भावनेला जर मी 50% देणार असेल तर मी 50% श्रेय हे बिथरलेल्या आणि विरोधात गेलेल्या प्रिंट, इलेक्ट्रॉनिक, सोशल मीडियाला मी लोकसभेच्या पराभवाचं कारण सांगेन. ते कारण आज विधानसभेच्या येऊन निवडणूक तीच चूक, तीच चूक, तशीच चूक पुन्हा महायुती करताना दिसते. महाराष्ट्रातलं वातावरण बघा, कुठलाही चॅनल घ्या तुम्ही, एखादं मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट, फडणवीसांचं स्टेटमेंट आणि त्याच्या विरुद्ध 99 स्टेटमेंट्स ही मोदी, शहा, फडणवीस, शिंदे, अजितदादा यांच्या अब्रूची लक्तर काढणारी, त्यांना अपयशी ठरवणारी, त्यांचा बार फुसका करणारी, त्यांच्या विरोधात लोकांच्या मनामध्ये विष पेरणारी अशीच दिसतात.
अशीच दिसतात. का होत आहे? फडणवीस, तुम्हाला कळत नाही का? एवढे मोठे नेते आहात तुम्ही. अरे, तुमचे स्वतःचे सोशल मीडिया सेलमध्ये 250-300 माणसं काम करायची. आजही मला कुणी सांगितलं 50-100 माणसं काम करतात तुमच्या सोशल मीडियामध्ये. सगळ्यांचे सोशल मीडिया सेल्स आहेत तुमच्या महायुतीच्या नेत्यांचे. करतायत काय? आम्हाला तर कुठे दिसतच नाहीये. फुसकेबार दिसतायत, वाद गेलेले फटाके लावतायत. काय चाललंय काय? कुठे गेली ती आक्रमकता ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही आधीच्या निवडणुका 14च्या 19च्या जिंकलात? ती आक्रमकता गेली कुठे? का गेली? का तुमचे मीडियाचे लोक बाहेर पडून तुम्हाला शिव्या घालतायत? का तुमचे नेते तुम्हाला शिव्या घालतायत? हो, मी शिव्या शब्द वापरतोय. का घालतायत? ते म्हणतात आमची किंमत नाही, आमच्या शब्दाला किंमत नाही, आमच्या बोलण्याला किंमत नाही. आम्ही जे त्यांना सांगतोय, फीडबॅक देतोय, लोकांमधल्या असंतोषाचा, प्रक्षोभाचा, विरोधक मांडत असलेल्या नॅरेटिव्हचा लोकांवर जो परिणाम होतोय त्याच्या संदर्भामध्ये भूमिका घ्यायला सांगतोय. आम्ही भूमिका घेऊ इच्छितोय, आम्हाला किंमत दिली जात नाही. आम्हाला गुलाम नोकरासारखं वागवलं जातं. एक हंटरवाली आमच्या डोक्यावर बसवली आहे आणि ती आम्हाला फक्त फटकारे मारत असते. आमचा इनिशिएटिव्ह गेलाय. आम्हाला नाही वाटत काहीतरी करायचं. मोले घातले रडाया नाही असू वाणी माया. ते रुदालीमध्ये पैसे देऊन रडायला आणतात, तसे आम्ही पैसे घेऊन रडायला बसलो आहे तिथे. हे तुमचे वक्ते, प्रवक्ते, नेते यांना तुम्ही बंदी घातली. नेत्यांना नाही घातली, पण प्रवक्त्यांना सांगितलंय की नाहीच जायचं चॅनलवर, नाहीच आपली बाजू काय मांडायची गरज नाही तुम्ही. आणि प्रवक्ते म्हणून तुम्ही नितेश राणे आणि या पद्धतीचे संजय राऊत लेवलचे लोक ठेवलेत. बाकी तर कुणी दरेकर वगैरे बोलतात, पण तेही परत अनेकदा बोलून संकटात, म्हणजे जे बोलतात ते बोलले नसते तर बरं झालं असतं असं वाटतं, आणि जे बोलत नाही ते का बोलत नाहीत असा प्रश्न. विधानसभेला महायुतीचा पराभव जर आज आहे तशीच मीडियाच्या संदर्भातली स्थिती राहिली, मला आठवत आहे मी पुष्कळ 5-6 मुख्यमंत्र्यांच्या बरोबर त्यांचा मीडिया मित्र होतो. मी कधी नोकरी नाही केली, मीडिया मित्र होतो. माझं मुख्य काम हे संपादक, त्यावेळेला तर प्रिंट मीडिया प्रॉमिनंटली होता ज्या काळात मी मुख्यमंत्र्यांबरोबर काम करत होतो. संपादकांच्या त्यांच्या भेटी घडवून आणणं आणि नुसत्या भेटी नाही तर एक हार्दिक सौहार्द त्यांच्यामध्ये निर्माण करणं. हक्काने यांनी त्यांना फोन करावा किंवा त्यांनी यांना फोन करावा, इतकं नातं जोडणं, हे काम मी फार यशस्वीपणे केलं, फार मोठ्या मोठ्या लोकांशी करून दिलं. ते माझ्या यशाचं सूत्र होतं.
आज तुम्ही संपादकांना घाऊक पद्धतीने भोजनावळीत बोलवावं तसं बोलवता. भोजनावळीमध्ये पंक्तीत बसून तुमच्याशी कोणता संपादक संवाद साधू शकत नाही. आणि पत्रकारांना उलट हिणवलं जात आहे की तुम्ही चहा बिस्कुट पत्रकार आहात. प्रत्यक्षामध्ये मालक खाऊन गेले सोन्याची बिस्किट आणि काय 1.5 लाख रुपये कप असतो, तसल्या कपातला चहा यांना काय मिळालं? पण बदनामी मिळाली की चहा बिस्कुटवाले पत्रकार. पण तेही असंतुष्ट, मान नाही मिळत त्यांना, हिडीस फिडीस केलं जातं. पर्टिक्युलरली महायुतीचे नेते हे आपल्या कार्यकर्त्यांपासून तुटलेत, आपल्या प्रवक्त्यांपासून तुटलेत. मी महायुती म्हणतो तेव्हा तिन्ही पक्ष मला अभिप्रेत. नाही राहिला त्यांचा संवाद, कम्युनिकेशन गॅप मोठ्या प्रमाणावर आले, याचा परिणाम होतोय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जर तुम्ही आता सुधारला नाही, फडणवीस, तुमचे वैयक्तिक संबंध ज्या लोकांशी आहेत ते संबंध तरी तुम्ही जपता का? जपता नाही दिसत, तसं नाही दिसत. अनेक संपादक तुम्ही अनअवेलेबल असता हल्ली, त्यांना प्रतिसाद देत नाही, त्यांच्याशी बोलत नाही. तुमची बाजू बरोबर असली तरी त्यांच्याशी तुमचा संवाद नाही, उलट सगळ्यांशी वादच आता चालू झालाय तुमचा. एकनाथ शिंदे बऱ्यापैकी संबंध ठेवतात, परंतु त्यांच्या वृत्ती, स्वभाव याच्यामध्ये वेगळेपणा आहे. आज तुम्ही जसं अनेक प्रवक्ते आहेत, पण संजय राऊत बोलला तर त्याला महत्व आहे. रोज सकाळी 9 वाजता सगळे तांडा उभा असतो, टोळी उभी असते तिथे, गँगवॉर चालू असतं त्यांचं की मी अधिक त्याचा मिसयूज करतो संजयच्या बोलण्याचा का तो करतो. तुम्ही पण काय नेमता? तुम्ही नितेश राणेला तुमचा चेहरा ठेवता संजय राऊतच्या विरोधात. तुमच्या तरी पारख काय काय कसले रत्नपारखी आहात तुम्ही? कठीण आहे. फडणवीस, शिंदेसाहेब, अजितदादा, अजितदादा काय न जमेत ना खर्चात होत चाललेत, what ever it is. पण मीडिया तुमचा खात्मा करणार, खतम करणार. आत्तापासून सुरुवात झाली आहे, दिसत नाही का तुम्हाला? मीडिया काय करतोय सध्या? तुमची वाट लावतोय. बारीकसं आंदोलन दिसतं, 15 माणसं फक्त बसलेली आहेत रास्ता रोको करायला, 15, पोलीस 40 आहेत. पण पोलिसांना इन्स्ट्रक्शन नाही की ते 15 माणसांना बाजूला हटवा आणि रस्ता मोकळा करा. तास तास, दोन दोन तास, तीन तीन तास. शेवटी एका ठिकाणी तर मला सांगितलं, त्या आंदोलकांनी त्यांना सांगितलं की 5 तास झाले आम्ही इथे बसलोय, 15 माणसं, तुम्ही 50 पोलीस आहात, तुम्ही आम्हाला अटक करा ना.
आम्ही हैराण आहोत, आम्हाला एवढ्या वेळ नाही बसायचं, आम्हाला वाटलं की 10 मिनिटात तुम्ही उचलाल. ते म्हणे नाही, वरतून आदेश नाही आलेला. ते म्हणे असं कोणाला हात लावायचा नाही, लाठी मारायचं नाही, बूट सुद्धा लावायचं नाही. प्रत्येक कुठला, आत्ता सकाळी मी बघत होतो की कोणत्या रस्त्यावर मार्ग मोकळा आहे, तर मुंबई पुणे हायवे जर सोडला तर सगळ्या रस्त्यांवर आंदोलनं चालू आहेत आणि ती सगळी आंदोलनं तुम्हाला टीव्हीवर बघायला मिळत आहेत. जनतेमध्ये असंतोषाचा जणू काही वणवाच पेटला आहे. 15, 20, 25, 50 माणसं, ठीक आहे, मराठा आंदोलनात वेगळा इश्यू आहे, ओबीसी आंदोलनात वेगळा विषय आहे, तिथे लाखो माणसं आहेत, पण बाकी ठिकाणी असं गाव नाही जिथे पाण्यासाठी आंदोलन नाही, असं गाव नाही जिथे रस्त्यासाठी आंदोलन नाही. काय वातावरण निर्माण करतायत ते की महाराष्ट्र जणू काही असंतोषाचं कोठार बनलाय, ज्वालामुखी आहे, धुमसतंय धुमसतंय धुमसतंय. हा धुमसणारा ज्वालामुखी ओतू लाव्हारसा जात की जाण्याचं काम मीडिया करणार आहे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर, आणि तुम्ही तोंडावर आपटणार आहात. विचार करा, विचार करा, विचार करा. तुमच्याकडे मीडियाशी ऍक्सेस सामदाम दंडभेद सर्व प्रकारचा आहे हे मला माहिती आहे. त्यातल्या ज्या साधनांच्या संदर्भात तुम्हाला सुचिता वाटेल, तर मी असं जर म्हटलं सामदाम दंडभेद सगळ्याचा उपयोग करा, तर लगेच माझेच काही मित्र म्हणतील की म्हणजे अर्णब करा का, म्हणजे संजय राऊत करा का, काय काय म्हणजे तुमचं म्हणणं काय, दंड म्हणजे काय, भेद म्हणजे काय, साम म्हणजे काय आणि दाम म्हणजे काय. मी सामचा सल्ला जाहीरपणे देतो, बाकीचे तीन कसे वापरायचे याच्यात तुम्ही वाकबगार आहात, पण वापरा. मीडिया तुमचा घात करणार करणार करणार. सोशल मीडियापेक्षा इलेक्ट्रॉनिक मीडिया तुमचा घात करणार. हेडिंग्ज येत आहेत प्रिंट मीडियामध्ये तुमच्या विरोधामध्ये, ज्या बाजूनी तुम्ही मांडायला, म्हणजे तुम्ही मांडलेली योजना लोकांपर्यंत ती लोकहिताची आहे असं पोचण्याच्या ऐवजी काहीतरी राजकीय लाभासाठी ती केलेली आहे असं जर नॅरेटिव्ह मांडलं आणि त्या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये कसे हाल होत आहेत, लाडकी बहीण आहे त्याचं उदाहरण आहे, कशा हजारो बायकांच्या रांगा लागल्या आहेत, त्यांना कशी सर्टिफिकेट मिळत नाहीत, त्यांचे कसे हाल चालले, ते कसे बेशुद्ध पडतायत, याच्यात जर बातम्या आल्या तर एवढी मोठी दिलदारीने मनापासून मनाचा मोठेपणा दाखवून मुख्यमंत्र्यांनी केलेली लाडकी बहीण ही योजना बदनाम व्हायला 2 दिवस आणि एक ज्याला आपण म्हणतो भगदड ती पुरेशी आहे. जर कुठे 10-15 बायका या रांगांमध्ये काही झालं तर गेली ना लाडकी बहीण. तुमची लाडकी बहीण किडकी बहीण आहे असं दाखवण्याचा जो मीडिया प्रयत्न करतोय, तुम्ही काय करताय? तुमच्याकडून पब्लिसिटी खात्याचे खुलासे नको आहेत. संजय शिरसाटच्या पलीकडे जाऊन एकनाथ शिंदे यांनी भूमिका घेतली पाहिजे, बोलले पाहिजे, अजून आक्रमकपणे बोललं पाहिजे, वैयक्तिक संबंध विकसित केले पाहिजे. फडणवीसांनी तर अलीकडे अबोला आणि दुरावाच धरलाय मीडियातल्या काही म्हणजे प्रमुख सगळ्या चॅनल्स. एकेकाळी आम्ही ऐकत होतो की फडणवीस आणि याची दोस्ती आहे म्हणून तो तसं करतोय, असं करतोय. आता कोणाशी दोस्तीच दिसत नाही. आपण बोलायला जावं तर जो तो फडणवीसांच्या विरुद्धच बोलतोय. का? ते काही तुमचे पक्षीय गुलाम नाहीयेत, पण तुमच्या मैत्रीचे, स्नेहाचे ते गुलाम होऊ इच्छितात. ती मैत्री ते जपतील. तुम्ही शत्रुत्व वाढवता आहात. आज एवढंच बोलतो की तुमचा जर घात होणार असेल आणि होणार आहे अशी लक्षणं आहे, तर तो महाआघाडीमुळे नव्हे, महामीडियामुळे होणार आहे. बाकी तुम्हा श्रोत्यांना धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.